मालेगाव Nampur road M B sugar फॅक्टरीच्या पाठीमागे त्रिवेणी चौफुली पाच डिव्हिजन रस्त्यावर लोंढा नाला शिवार या भागात भर दुपारी रस्त्यावरून जाणारे ज्ञानेश्वर सदाशिव केदारे यांना काही अज्ञात तीन इसमांनी दमदाटी करून बळजबरीने त्यांचे पैसे हिसकावले. असेच प्रकार अनेकदा या रस्त्यावर अनेक लोकांबरोबर होत आहेत असा आरोप त्यांनी लावत ते व तेथील काही नागरिक छावणी पोलीस स्टेशन येथे आज आले व पोलिसांनी गस्त वाढवावी तसेच अशा पद्धतीने लुटमार करणाऱ्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. बघूया काय बोलले ते यावेळी या संदर्भात. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
माझं नाव ज्ञानेश्वर सदाशिव केदारे, मी राहणार अजंग येथील रहिवासी. मी काल दुपारी एक वाजेला मालेगाववरनं स्टील घेऊन पाच डझन पाच
काल म्हणजे काय तारखेला?
काल सात तारीख होती.
हां,
काल सात तारखेला एक वाजेला मी स्टील घेऊन पाच डझन या गावी जात होतो. तर एम बी शुगरमध्ये बायपास रस्त्याला मला दोन तीन जणांनी अडवलं आणि मला हिसकवसक केली आणि त्यांनी माझ्याकडनं पैसे व मोबाईल काढण्याची प्रयत्न केले. तर असे आमच्या त्या त्या रस्त्याला सदर असे होत आहे तरी पोलिसांना आम्ही अर्ज देण्यासाठी आज दिनांक रोजी आठ रोजी छावणी पोलीस स्टेशन इथं आलेलो आहेत. तरी त्यांनी तात्काळ ही काळजी घ्यावा ही आमची नम्र विनंती आहे.
नेमकं काय प्रकार झाला, काय घडलं, काय
त्यांनी मला हिसक वसक केली आणि पैसे काढण्या त्यांनी पैसे काढण्याचा प्रयत्न केला होता.
कसं म्हणजे काय झालं काय नेमकं? कोण होते?
ते ती तीन जण होते, टू ट्वेंटी गाडी होती आणि तोंड बांधलेलं होतं. ते काही माझ्या लक्षात नाही आलं, ओळखून नाही आले.
गाडीचा नंबर वगैरे?
नाही, नवी गाडी होती, शोरूम गाडी होती.
गाडीवर नंबर होता का?
नाही
गाडीवर नंबर नव्हता,
नाही, शोरूम गाडी होती.
नंबर प्लेट नव्हती.
नाही, नंबर प्लेट नव्हती.
बरं,
पाच डझन रस्त्याने मी जात असताना तर मला त्यांनी समोरून अडवलं आणि त्यांनी मला मागेतून असं पाठीला पकडलं, परत पुढे धरलं आणि मग इसक बोसक करत होते आणि मग माझ्या कपड्याला गाव मारलेले त्यांनी. ते काय त्यांच्या हातात काय होतं ते काय बघितलं नाही, पण मला इथं लागलेलं आहे. दोन पुढून धरलेलं होतं मला त्यांनी, दोनशे दोन तीन जण होते ते. ते मला इथं हाताला लागलेलं आहे. त्यानंतर हात
अच्छा, हां, मग काय नेलं का त्यांनी तुमचे पैसे वगैरे, मोबाईल काय?
हो, पाच हजार रुपये काढून घेऊन गेले.
पैसे काढले आणि मोबाईल वगैरे?
हो. नाही, मोबाईल नाही घेतला.
हां, मोबाईल.
मोबाईल माझा गाडीच्या डिक्कीमध्ये होता, पण माझ्या खिशात पैसे होते. पाच हजार रुपये त्यांनी काढले.
बरं, असे प्रकार अजून अशा कोणाबरोबर झालेले आहे का पूर्वी?
हो, चार पाच जणांबरोबर झालेलं आहे. याआधी पहिले पण प्रकार झालेला आहे.
किती वाजता घडला हा प्रकार?
हा माझा एक वाजेला, एक ते दीडच्या दरम्यान दुपारी झालेला आहे.
दुपारी. मग काय मागणी काय आपली?
मागणी असंच आहे की पोलिसांना मागणी की पेट्रोलिंग करावी बुवा.
नेमका कुठे घडला म्हटलं हा प्रकार तुम्ही?
हा एम बी शुगरच्या पाठीमागे,
हा, लोंढा नाला शिवार, एम बी शुगरच्या.
हा, लोंढा नाना शिवाय.
ओके, काय नाव तुमचं?
जाधव गणेश नारायण, पाच डिव्हिजन सेक्शन सी, इंदिरानगर.
कुठे राहता? काय काय म्हणणं आहे तुमचं? कशाला आले तुम्ही आज पोलीस?
आमच्या आमच्या परिसरात जो चाललेला या सुटसुटाट लोकांचा जो त्रास आहे, तो त्रास डिपार्टमेंटने त्यांच्या पद्धतीने बंद करावा आणि तेथील राहणाऱ्या नागरिकांना व्यवस्थित संरक्षण मिळावं, या संदर्भात आम्ही छावणी पोलीस स्टेशन येथे कालच्या झालेल्या प्रकाराबद्दल अर्ज दाखल केलेला आहे.
हां.
एवढंच आमचं म्हणायचं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.